लेखी पाठवा लेखी पण असं सगळ्यात जास्त वाईट वाटतय आपण संध्याकाळी बोलू लेखी द्या लेखी द्या <laughs> सभापती महोदय हा <laughs> नाही आम्ही <आमें> भेटून घेऊ <laughs> सभापती महोदय मी सगळ्यात आधी पूर्ण सभागृहाचं <coughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब अजितदादा आमचे पक्षप्रमुख या सभागृहाचे सदस्य राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्याचप्रमाणे प्रवीणजी दरेकर सतीश पाटील शशिकांतजी शिंदे अनिल परबजी जी, जी शेला या सगळ्यांनी माझ्याविषयी खऱ्या अर्थानं सद्भावना व्यक्त केल्या आणि दहावीला असताना अशा पद्धतीनं निरोप समारंभ झाला होता शाळेत <laughs> त्याच्यानंतर पहिल्यांदा असा निरोप समारंभ होता होत आहे परंतु दाभीला असं झालं की निरोप समारंभ झाल्यावर पुन्हा त्याच कॉलेजला जावं लागलं आणि त्याच्यामुळं मला वाटतं याची चिंता करायची गरज नाही जसे देवेंद्रजी म्हटले होते मी पुन्हा येईन तर मी सुद्धा पुन्हा येईल त्याची चिंता करण्याची गरज नाही ते विचारू नका आणि मी सगळ्यात महत्वाचं सगळ्यांनी एक सांगितलेलं आहे की मी एक कार्यकर्ता आहे मी एक शिवसैनिक आहे त्याच्यामुळे आत्ता महिना दीड महिन्यापूर्वी विराट कोहली रिटायर झाले रोहित शर्मा रिटायर झाले पण त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही कसोटी खेळणार नाही बाकी वन डे आणि ट्वेंटी ट्वेंटी खेळणार तसं मी फक्त इथे येणार ना नाही बाकी माझ्या सगळ्या मॅचेस चालू राहतील सभापती महोदय त्याच्यामुळं मी सगळ्या पदावर पण जण हे विसरलं की मी शिवसेनेचा नेतासुद्धा झालो आता आणि शिवसेनेत पक्षप्रमुखानंतर नेता हा एक महत्त्वाचा असतो आणि तो फार कमी वयात मला संधी मान्य पक्षप्रमुखामुळं उद्धवजी ठाकरे साहेब कारण एवढे ज्येष्ठ नेते मधुकर दादा असतील दिवाकरजी रावते साहेब असतील लीलाधर डाके असतील दत्ताजी साळवी साहेब असतील साहेब असतील मनोहर जोशी सर सुधीर भाऊ प्रमोदजी नवलकर या सभागृहाचे राहिलेले आणि या पंक्तीत मला असं वाटतं ते एवढे ज्येष्ठ असताना झाले आम्ही तर त्या मानाने फार कमी कालावधीत या जबाबदारीवर आहे सभापती महोदय दे। आणि त्याच्यामुळे सभापती महोदय ज्या सद्भावना सगळ्यांनी व्यक्त केल्या निश्चित मी मागच्या तीस वर्षापासून शिवसेनेचं काम करतो तीस वर्ष झालेले आहे आणि निश्चित इथं चंद्रकांत दादा बसलेले गिरीश महाजन बसलेले दादा विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सरचिटणीस होते आणि त्या काळात दादा राष्ट्रीय सरचिटणीस असताना काश्मीरचं आंदोलन चालू होतं सभापती महोदय आणि दादांकडे त्यास एक वेगळी जबाबदारी होते दादा एक साधे ट्राउजर शर्ट असं ढिला एकदम गळ्यात शबनम पिशवी असं फिरत होते आणि त्या काळामध्ये देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असताना आमच्यासारखे काही पोरच शब्द वापरता येईल असे त्यांनी पकडलेले होते सगळे बरोबर झालं आणि मग त्यावेळेस ते, ते काय करत होते मी सांगणार नाही आणि आम्ही काय केलं तेही सांगणार नाही कारण काश्मीरचं आंदोलन होत परंतु मला एक अभिमान आहे की जेव्हा तिरंगा भडकवायला जेव्हा श्रीनगरला मुरली मनोहर जोशी गेले होते त्याच्यामध्ये मी सुद्धा होतो सभापती महोदय पण सगळ्यांनी सांगितलं मी भाजपचे एवढ्या वर्ष काम केलं परंतु मूळ आता जर मी तीस वर्ष शिवसेनेचं काम केलं पंधरा भाजपचं केलं तर पंचेचाळीस इतच झाले माझं वय पंचावन्न होत तो मी एक दहाव्या वर्षापासून संघाच्या शाखेशी संबंधित आहे आणि त्याच्यामुळं बेसिक मी ते काम केलेलं आहे सभापती महोदय आणि मला असं वाटत नाही की आमच्या जिल्ह्यात असो जिथं जिथं संघाने चांगलं काम केलं तिथं तिथं शिवसेना रुजलेली सभापतीमध्ये कारण हिंदुत्वाचा विचार होता आणि त्यावेळेशी भाजपची विचारसरणीत थोडीशी लोकांना अशी ॲग्रेसिव्ह वाटायची नाही आणि मग जिथं जिथं संघाचा विचार होता तिथं तिथं शिवसेना नैसर्गिकरित्या रुजली सभापती महोदय आणि मी शिवसेनेचं काम शिवसेनाप्रमुख मान्य कारण संभाजीनगर कसं आहे मला ते सगळ्यांना माहिती आहे एक करवट त्या काळात एखाद्या हिंदूंना जगणं सुद्धा मुश्किल होतं त्या काळात आणि त्या काळात शिवसेना प्रमुखाच्या विचाराने आम्ही संघटनेचं काम केलं निश्चित अनेक केसेस झाल्या माझ्यावर दोन तीनदा तडीपारीच्या हॉटेंटी घाल्या पण गृहमंत्री चांगले होते आताचे गृहमंत्री जसे होते तसे त्यामुळे फार काही मला बाहेर जावं लागलं नाही त्यास मग आर आर पाटील होते वगैरे वगैरे होते परंतु त्यावेळेस असा काही विचार नव्हता करत की ह्या दुसऱ्या पक्षाचा आहे शिवसेनेचा आणि याला तडीपार केलं पाहिजे असं काही त्यावेळेस आर आर पाटील होते मला आठवतं की आमच्या तडीपारी त्यांनी सहज थांबवल्या होत्या एकदा जळगावच्या शिबिराती मी होतो गिरीश महाजनंनी मी एका सत्रंजीव झोपलेला आहे तो युवा मोर्चाचं आम्ही काम करत होतो बरं का देवेंद्रजी <laughs> <laughs> सभापती महोदय पण हे सगळं होत असताना मला एक प्रसंग सांगावा हो लागेल सभापती महोदय माननीय शिवसेना प्रमुखांकडे एकदा इसवी सन दोन हजार साली आम्हाला बोलवलं होतं म्हणजे पंचवीस वर्षावर आणि आमच्या शहराचा काही शहर प्रमुख ठरवायचा होता आणि त्यावेळेस शिवसेना प्रमुख मुलाखत घेऊन अशा पद्धतीने नियुक्ती करायची माझी दोन हजार चारला जिल्हा प्रमुख त्यांनी मुलाखत घेऊनच नियुक्ती केलेली आहे पण दोन हजारचा प्रसंग मला आठवतो आमच्या शहरातले दोन जणांना शिवसेना प्रमुखांनी बोलवलं होतं शहर प्रमुख करण्यासाठी आणि त्यावेळेस थोडंसं आमच्या इथं राजकीय वातावरण खैरे साहेब रावते साहेब असं चालू होतं आणि आम्ही दोघं गेल्या गेल्या शिवसेना प्रमुखाने आम्हाला विचारलं का रे तुम्ही खैरेंचे का रावतेंचे आम्ही घाबरलो असा प्रश्न विचारला साहेब आम्ही म्हटलं आम्ही ना खैरे साहेबांचे ना रावते साहेबांचे आम्ही तुमचे आहोत मला असं वाटतं बाळासाहेबांनी जे उत्तर त्यावेळेस दिलेलं ते आजही माझ्या हृदयावर माझ्या मनावर कोरलेलं आहे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे असं म्हटले माझे कशासाठी राहता उद्या मी शिवसेना सोडली तर मी शिवसेना सोडली तरी शिवसेना तुम्ही सोडू नका तुम्ही शिवसेनेचे राहा बाळासाहेब ठाकरेंचे सुद्धा राहू नका हे बाळासाहेब बोल मला बोलले होते आणि मला असं वाटतं अशा पद्धतीनं निष्ठा ही बाळासाहेबांनी रुजवलेली आहे आणि या निष्ठेनं आम्ही काम करतोय सभापती महोदय निश्चित बऱ्याच जणांना वाटत असेल की आता ऑफ आहे टर्म संपली म्हणून नाराजी वगैरे काय असायचं काही कारणच नाही आहे कारण पहिल्या वेळेस मी निवडून येऊन आम्ही कधी के विचार केला होता की अशा खुर्च्यावर आम्हाला भेटायला बसायला भेटणार आहे आम्ही त्या हिंदुत्वाच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारे शिवसैनिक सगळे त्यावेळेस सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या पोलिसाशी संघर्ष करावं लागल्या गुंडांशी दोन हात करावे लागले दंगलीमध्ये भाग घ्यावा लागला आणि या सगळ्या गोष्टी त्या काळात झालेल्या आणि तेव्हाच कोणी विचार केला होता की असं या ठिकाणी येऊन बसायला भेटेल आणि म्हणून मला असं वाटतं त्यामुळं अजून तर माझे चौ आता मुख्यमंत्री महोदयांना अजून तर चौवेचाळीस दिवस आहे चौवेचाळीस दिवसात दुनिया इकडच इकडे होऊ शकते हे मी तुम्हाला सांगतो आता ते पर... मुख्यमंत्री महोदयांना सांग आज घ्या म्हणून <laughs> पण मला असं वाटत त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी असणं हे जरी महत्वाचं असलं तरी मला असं वाटतं जनतेचं काम असेल इतर कार्यापासून समाज हा एक मोठा आहे बाहेरचं जग हे फार मोठं आहे तर मला असं वाटत नाही की मला या फार विषयाची चिंता आहे कारण सातत्यानं एवढ्या दिवस संघटनेत काम करत असताना मी त्याचा संघटनात्मक पिंड असणारा एक कार्यकर्ता आहे एक शिवसैनिक आहे म्हणून मला मागच्या काळामध्ये निश्चित वेदना झाल्या ज्या ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे वेदना झाल्या वेदना होत असताना मला एक उदाहरण माझ्या आईचं आठवतं की लहानपणी एकदा मला एक जणांनी मारलं होतं विट्टी दांडू खेळत असताना फडणवीस साहेब एक जणांनी मला मारलं आणि मी रडत घरी गेलो आताची आई असती आशीजी तर तिनं त्याला मलमपट्टी लावली असती माझ्या आईनं मला आणखी मारलं मी म्हटलं का मारते म्हणे तू मार खाऊन घरी कसा आला <laughs> त्यांनी दोन दांडे मारले होते दादा मी जाऊन त्याला सहा दांडे मारले आणि आत्तापर्यंत कधी मार खाऊन घरी गेलेलो नाही हे तुम्हाला सांगतो येणाऱ्या काय त्याचा मार खाऊन घरी राहणार नाही मारूनच घरी झाली हा माझ्या आईनं मला दिलेला संस्कार ते शिंदे साहेब बघतील मला असं वाटतं मी आत्ता सगळ्यांनी सांगितलं की मी विचारानं सगळ्या गोष्टी करेल त्यावेळेसचं वातावरण वेगळं होतं परंतु मला एक अभिमान आहे की ज्या विरोधी पक्ष नेते म्हणून प्रधान रासू गवईसारखे साहेब रासू गवई, गवई मान्य शरद पवार साहेब नितीन गडकरीजी प्रमोद नवलकर साहेब आणि मेन उत्तमराव पाटील मी उत्तमराव पाटलांच्या बरोबर सुद्धा त्यावेळेस आम्ही का थोडस काम केलेलं आहे आणि म्हणून उत्तमराव पाटलांसारखे नेते या सगळ्या विरोधी पक्षनेता म्हणून ज्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे मी निश्चित दादा इथं आम्ही विद्यार्थी परिषदेचं पण काम केलेलं आहे त्या काळात काश्मीर आंदोलनामध्ये निश्चित आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं जसं सभागृहामध्ये सगळे लोक वेगळ्या पद्धतीनं बोलत आहेत मागच्या काळाची निवडणूक झाली या निवडणुकीत मी शिवसेना भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो आणि मला असं वाटतं तोही तो किस्सा सांगायला काही हरकत नाही ही निवडणूक असताना दोन तीन महिन्यापूर्वी एकदा उद्धवजी ठाकरे साहेबांचा सा फोन आला आणि ती इलेक्शन कधी अंबादास असं त्यांनी विचारपूस केली असंच कुठेतरी ग्रामीण भागात दौऱ्यावर मी होतो मी म्हटलं साहेब दोन तीन महिन्यांना आहे साहेबांनी मला विचारलं मला वाटतं मिलिंद नार्वेकर पण इथं असतील त्यांच्या फोनून फोन आला <laughs> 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 होता न्याय आहे आणि ती इलेक्शन तू लढतो का अशा प्रकारचा प्रश्न सभापती महोदय तर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला प्रश्न विचारला होता की इलेक्शन आंबालाच तू लढतो का तर हो। मी म्हटलं नाही मी नाही लढत इलेक्शन म्हणे म्हटलं का आता म्हटलं थोडस टाईट पण आहे बाकी स्थानिक स्वराज्य संस्थेत काय काय लागतं सगळ्यांना माहिती आहे बाकीच्या निवडणुका सोप्या असतात पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात काय काय लागतं हे सगळ्यांना माहिती आहे साहेब मी काय हे करू शकत नाही मग आपल्याला दुसरे आहेत का मी दोन तीन लोक घेऊन गेलो सभापती महोदय साहेबांकडे त्यांना उमेदवार करा म्हणून असे दोन तीन लोक साहेबांकडे गेलो साहेबांनी सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या सुभाष देसाई साहेब होते सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या इच्छुकांच्या आणि मी सुद्धा दुसऱ्यांचे नाव सुचवले आम्ही सगळे गेलो आणि घंट्या साहेबांनी सुभाष देसाई साहेबांना फोन करायला वापस बोलवलं आणि मला सुभाष देसाई साहेबांनी सांगितलं की तुला निवडणूक लढायची मी उमेदवारी दुसऱ्यांना देण्यासाठी साहेबांकडे घेऊन गेलो होतो आणि म्हणून याचाच अर्थ की ज्या गोष्टी न सांगता पक्षांनी एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असताना आणि त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं संभाजीनगरामध्ये दादा सव्व सहाशे चोवीस मतं होते आणि तसे आमचे शिवसेना भाजप दोनशे एक्कावन्नच मतं होते सहाशे चौपन्नपैकी फक्त दोनशे होतं आमच्याकडे मेजॉरिटी नव्हती पण त्या शिंदे साहेब पण होते त्यांच्याकडे काही जबाबदारी होती सुभाष देसाई साहेबांकडे काही जबाबदारी होती आमचे विनोद घोसाळकर साहेब होते पण संभाजीनगरात मला त्यावेळेस सहाशे चोवीस पैकी पाचशे अकरा मतं भेटले ते पाचशे अकरा ब्याऐंशी टक्के मतं भेटले होते आणि संभाजीनगर जिल्ह्यातला एकही मतदार कोणत्या का पक्षाचा असत नाही कोणत्या का रिपाय असेल कोणतं असेल यांनी दुसऱ्याला मतदान नव्हतं केलं मला सांगण्याचा सा मुद्दा हा की मला असं वाटतं सार्वजनिक जीवनात बाबुराव कुलकर्णी काँग्रेस मायक्रो प्लॅनिंग प्रत्येकाला जबाबदार आहे त्या मी शिंदेसाहेबांचे नाव घेतलं ना पण माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिली होती आणि मला चांगलं माहिती आहे देवेंद्रजींनी सुद्धा काय सजेशन दिलं होतं हेही मला चांगलं माहिती आहे त्या सगळ्या गोष्टी इथं बोलण्याची काही गरज नाही देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते दादा प्रदेशाध्यक्ष होते या सगळ्या गोष्टी त्यावेळेस कशा पद्धतीने केलं हे मला चांगली त्याची माहिती आहे जाणीव आहे <laughs> दादा दादांचे दुसऱ्या काँग्रेस बरोबर लोक सगळं घेऊन आलो होतो आम्ही एक एक पण नव्हतो डोळा त्यांच्याकडे आम्ही मला असं वाटत आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये सांगण्याचा मुद्दा हा की माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो विचार आहे संभाजीनगरमध्ये मला असं वाटतं एक हिंदुत्वाचा मुद्दा महत्वाचा राहत आलेला आहे याला जुन्या सगळ्या परंपरा जुन्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहे परंतु विरोधी पक्ष नेता म्हणून काम करत असताना जे जवळपास एक हजार एकाहत्तर दिवस मला आजपर्यंत झाले यातल्या सभापती महोदयांनी राज्यातल्या पस्तीस जिल्ह्यात दौरा केला जवळपास चारशे एकतीस दिवस मी दौरा केला एक हजार एकाहत्तर पैकी चारशे एकतीस दिवस मी पस्तीस जिल्ह्यात दौरा केला आहे आणि जवळपास दोन लाख चाळीस हजार किलोमीटरचा प्रवास मी या दिवसामध्ये केलेला आहे सभापती मोदय या सगळ्याच्या जवळपास अडीच लाख किलोमीटरचा प्रवास कारण अजून चौवेचाळीस दिवस बाकी आहे त्याच्यामध्ये आणखी पाच दहा हजार किलोमीटर तर मी सहज फिरून गेल आणि म्हणून मला असं वाटतं विरोधी नेता झाल्यानंतर सातत्यानं जे जे विषय घेता येईल अर्ध्या रात्री आवाज आला पक्षप्रमुखांचा आदेश येईल न येईल काही काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी रात्री काही घटना घडल्या दुसऱ्या दिवशी साहेबांचा फोन आला तर त्या दिवशी मी त्या ठिकाणी पोचलेलो असायचं अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न झाला महाराष्ट्राच्या सगळ्या जवळपास पस्तीस जिल्ह्यात फिरत असताना मराठवाड्याचा विकास हा ध्यास सातत्यानं ठेवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे सभापती महोदय फिरत असताना अनेक आठवणी येतात अनेक प्रस प्रसंग येतात परंतु मी या सगळ्याच्यात विरोधी पक्ष नेते ज्याच्यात मोठे प्रकल्प किती येत असतील जात असतील मोठ्या घोषणा सरकार स्वीकारत असेल नाही स्वीकारत असेल परंतु मध्ये असताना एक माझ्या आयुष्यातली एक छोटीशी घटना घडली परंतु ती अतिशय रिमार्केबल आहे की एक मच्छिंद्रनाथ गंगाधर भागवत नावाचे बेलापूर तालुका श्रीरामपूरचे एक अठ्ठ्याऐंशी अट, वर्षाचे ग्रस्थ होते सभापती अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आणि अठ्ठावीस वर्षापासून सात बारा वर त्याच्या जमिनीची नोंद घ्यावी म्हणून अठ्ठावीस वर्षापासून चक्रा मारत होते कळकट मळकट कपडे होते चष्मा एवढा झाड होता तोंड धुटलेलं नव्हतं अतिशय वाईट अवस्थेत हे नागरिक मला भेटायला आले आणि सभापती महोदय मा मी माझ्या माझ्या शिवसेना स्टाईल तिथल्या तलाठ्याला फोन लावला दहा मिनिटात इथं ये म्हटलं त्याने उत्तर असं तसं द्यायचा प्रयत्न केला पण मी त्याला दहा मिनिटात ये म्हटलं आणि त्याला सांगितलं इथं स्टेजच्या मागे बस आणि दहा मिनिटात सात बारा तयार करून हो दे मुख्यमंत्री महोदय खरोखर दहा मिनिटात सात बारा बनला जो अठ्ठावीस वर्ष झालेला नव्हता आणि त्याचे जे आश्रू आले मला असं वाटतं हीच कामाची पावती आहे पण हेही सांगण्याचा सा मुद्दा आहे की एवढ्या कामाला एखाद्या नागरिकाला अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष फिरावं लागतं दादा हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे छोटासा विषय सात बारावर नोंद करण्याची पण अठ्ठावीस वर्ष फक्त तलाठ्याला बोलवलं आता बरेच काय प्रति तलाठी असतात लॅपटॉप सोबत असतात मी त्याला म्हणलं इथून स्टेजवरून तो उठ उठायचा नाही तो सात बारा तयार केल्याशिवाय आणि सभापती वेळेला त्यांनी खरोखर दहा मिनटात सात बारा बनवून दिला मला ज्या गोष्टीसाठी अठ्ठावीस वर्ष एक नागरिक फिरत होता सांगण्याचा मुद्दा हा की छोट लोकांचे छोटे छोटे प्रश्न असतात पण सोडवण्यासाठी एक प्रामाणिकता आवश्यक असते आणि मला असं वाटतं ज्या पद्धतीनं एक प्रशासनाने काम करण्याची आवश्यकता असते वाटतं ती करण्याची गरज या निमित्तानं आहे सभापती महोदय मान्य मुख्यमंत्र्यांनी सद्भावना व्यक्त केल्या सावरकर भक्त मी सावरकर भक्त असल्याचा मला सार्थ अभिमान आहे रक्तानी सहाय्य केल्यात सभापती महोदय आम्ही सावरकरांसाठी आम्ही रक्तानी सहाय्या केल्या होत्या आणि अजून सावरकरांसाठी रक्त सांडण्याची गरज पडली तर ती सुद्धा सांडण्याची आमची तयारी आहे सावरकरांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं सभापती मोदय संभाजीनगरात वंदे मातरम सभागृह आहे आता सकाळी दादांना मी त्या विषयावर बोललो एकोणीसशे ब्याऐंशीला राष्ट्रपती गाणी जैलसिंग आले होते त्यांनी तिथं कोनशिला रचली होती मराठवाडा मुक्ती संग्रामाचं आंदोलन त्या जागेहून सुरू झालं होतं त्यावेळेस तिरंगा फडकवायला बंदी होती संभाजीनगरात पण गोविंदभाई श्रॉफच्या नेतृत्वाखाली जवळपास बत्तीस ठिकाणी संभाजीनगरात तिरंगा फडकावला गेला अशी ती जागा आहे दादा वंदे मातरम सभागृह आणि म्हणून हे वंदे मातरम सभागृह आम्ही सातत्यानं जवळपास तीस पस्तीस वेळेस आंदोलनं केली त्याच्यासाठी जेलमध्ये गेलो आणि शेवटी मला असं वाटतं दोन हजार चौदाला याला मान्यता झाली आणि हे वंदे मातरम सभागृह उदय सामंत त्या खात्याचे मंत्री उच्च तंत्र शिक्षणाचे झाले बऱ्याच दिवस पेंडिंग असलेलं काम निश्चित काँग्रेसच्या काळात मंजूर झालं होतं पण पूर्ण झालं नव्हतं मागच्या काळात उद्धवजींच्या सरकारच्या काळात हे वंदे मातरम सभागृह पूर्ण झालं आणि नंतर दादानी येऊन त्याचं उद्घाटन सभापती महोदय केलेलं आहे संभाजीनगरच्या नामांतराविषयी अनेक आंदोलन झाली जेल झाले नऊ मे एकोणीसशे ला संभाजीनगरला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी संभाजीनगर औरंगाबाद नाव निप संपवून संभाजीनगर नामांतरण औरंगाबादचं केलं नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि या नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून शिवसेना प्रमुखांनी जे नाव जे संभाजीनगरला दिलं निश्चित उद्धवजींची कॅबिनेटमध्ये याला मान्यता मिळाली नंतर तुम्ही छत्रपती संभाजीनगर केलं असेल काही हरकत नाही परंतु आमच्या दृष्टीनं या शहराचं नाव जिल्ह्याचं नाव संभाजीनगर झालं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि याची मुहूर्त मोड शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला ला रोलेली सभापती महोदय सभापती महोदय दादा पण बोलले दादांबरोबर विरोधी पक्ष नेता म्हणून काम करण्याची बऱ्याच दिवस मी काम केलं काम करत असताना दादांच्या बऱ्याच गोष्टी शिकार झाल्या असेल वेगळ्या असं डिसिप्लिन असेल दादांची निश्चित त्यांच्यासोबत काम करताना मी दादांच्या बऱ्याच गोष्टींचा स्वीकार करण्याचा प्रयत्न केला हो <coughs> ना अजित दादांचाच बोलतो विरोधी नेते तेच होते हे दादा कुठं विरोधी नेते शिंदे साहेबांनी सांगितलं की पूर्णविराम स्वल्पविराम स्वल्पविरामच हा पूर्णविराम तर काही होणार नाही पूर्णविराम अजून याला वेळ आहे त्याच्यामुळे निश्चित हा विरामच राहील आणि सगळ्यात महत्त्वाचा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या ज्या विषय ज्या ज्या भूमिका करत होते ते आमचे प्रमुख आहेत आमचे पालक आहे आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका आणि भावना व्यक्त केली ही सुद्धा महत्त्वाची निश्चित जेव्हा मी विरोधी पक्षनेता झालो तेव्हा ते ग्रामीण भागाला सर्वसामान्य शिवसैनिक जिल्हा स्तरावर काम करणारा शिवसैनिक राज्यस्तरावर असा काम करू शकेल का नाही शकेल हे नेत नेतृत्वाच्या मनात शंका निर्माण होऊ शकतं आणि निश्चित ही झाली असेल नसेल मला माहिती नाही परंतु असं असतानाही मोठ्या विश्वासानं त्यांनी जबाबदारी माझ्याकडं दिलेली होती आणि मी आक्रमक राहिलो पण आक्रस्त कधी केलं नाही सगळ्यांनी कबूल केलं कोणावर व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्याचा मी प्रयत्न कधीच केलेला नाही विचार म्हणून तत्व म्हणून निश्चित विरोध केला असेल कोणत्याही मंत्र्याला केला असेल त्याच्यात काही वावगा असायचं काही कारण नाही शेवटी माझी जबाबदारी मी या खुर्चीवर बसलो तर ती माझी जबाबदारी विरोधी पक्षनेते म्हणून नाही तर विरोधी नेता आणि सत्ताधारी सगळे सोबत राहिले तर त्याच्यात मजा काय येणार आहे आणि म्हणून तत्व आणि विचार म्हणून मग कोणावरही हो असेल मुख्यमंत्र्यावर असेल उपमुख्यमंत्र्यावर असेल किंवा एखाद्या कोणत्याही मंत्र्यावर असेल निश्चित आणि मला हे कबूल करावं लागेल की कित्येक गोष्टीमध्ये सरकारने विरोधी पक्षांनी मांडलेली भूमिका स्वीकारलेली आहे गणवेशाचा विषय मी सातत्यानं मांडला होता मान्य फडणवीस साहेबांनी ताबडतोब त्याच्यामध्ये निर्णय घेतला या वर्षीपासून पॉलिसी चेंज झाली असे अनेक विषय सांगताय इन्शुरन्स शेतकऱ्यांना गोपीनाथ मुंडे इन्शुरन्सची योजना असेल अब्दुल सत्तार आणि आम्ही सोबत असायचो ते आज कृषी मंत्री असताना त्यांना झाले इन्शुरन्स कंपनीचे घरं भरण्यापेक्षा आपल्या तहसीलदाराला अधिकार दिला पाहिजे आणि नंतर सरकारने कॅबिनेटने त्याच्यामध्ये सुद्धा ह्या योजना बदलण्याचा सभापती महोदय निर्णय घेतलेला आहे अगदी सभापती महोदय निश्चित विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना काही जणांना एखाद्याच बोललो असेल काही झालं असेल परंतु माझा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा आपला महाराष्ट्र हरायलेला आहे आपला महाराष्ट्र महत्त्वाचा आहे आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे आपल्या महाराष्ट्राचा विकास महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्या हेतूनं मला असं वाटतं एखाद्यावर टीका केली टिप्पणी केली तरी त्याला काही घाबरण्याची गरज नाही सभापती महोदय अशी जी शेलार यांनी पण तत्परता तडप तात्विक आणि तलवार तलवार आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवली सभापती महोदय त्या काळामध्ये हिंदुत्वासाठी गल्लोगल्ली अशी शिबिर व्हायचे सभापती महोदय प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी काही लोक संभाळण्याला पाठवले ते नंतर आम्ही आमच्यातले लोक तयार केले आणि ही तलवार अन्यायाविरुद्ध उचलण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी खऱ्या अर्थानं आम्हाला शिकवली आणि म्हणून तलवार ज्या वेळेस या समाजात उचलायची गरज पडेल मग ती उचलण्याची शिकवण या हिंदुत्वाच्या विचारांना सातत्याने दिली तत्परता तडप आणि तात्विकता असलीच पाहिजे विदाउट तात्विकता कोणती गोष्ट करण्यासाठी मला असं वाटतं माझा येऊ शकत नाही आणि म्हणून आज विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही निरोप देत असताना अजून माझ्या निश्चित एक दीड महिन्याचा कालावधी आहेच पण तू निश्चित या सभागृहानी खालच्या सगळ्या मंत्र्यांनी सुद्धा निश्चित सहकार्य केलेलं आहे सातत्यानं सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आहे सातत्यानं सगळ्यांनी महाराष्ट्राचा सा विकास हा उद्देश समोर ठेवलेला आहे आणि मला वाटतं आपल्या महाराष्ट्रापेक्षा काही मोठं नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतं मी निश्चित समाधानी आहे समाधानी होत असताना जे जे कार्य या खुर्चीवर बसून झालेलं आहे हिथं खुर्ची नाही ही जबाबदारी मी समजतो एका खुर्ची थोडी ही जबाबदारी आहे आणि म्हणून जे जे कार्य झालेलं आहे ते निश्चित एका महाराष्ट्राच्या हिताच्या विचारानं शिवसेना प्रमुखाच्या विचारानं सगळं पूर्ण झालेलं असं मला वाटतं हो मुन, मुन हो सभापती महोदय सातत्यानं आधी रामराजे निंबाळकर आपल्यामध्ये सदस्य म्हणून सभापती म्हणून होते नीलमताई होत्या आम्ही नवीन सदस्य असतानाही सातत्याने आम्हाला वेगवेगळ्या भूमिका मांडण्यासाठी संधी दिली वेगवेगळे विषय मांडण्यासाठी त्यांनी संधी उपलब्ध केली आपण सुद्धा निलंताई होत्याच आपण सुद्धा अतिशय खेळीमेळीनं मागच्या अधिवेशनापासून आपण नागपूरच्या अधिवेशनापासून आपण काम करताय निश्चित आपण सुद्धा खेळी मिळीनं हे सगळं अधिवेशन पार पाडतोय मला असं वाटतं आज आपल्या मातोश्री आल्या होत्या आपल्या मातोश्री आल्या होत्या वरती मला दिसले होते पण काही बोलायला आपल्याला संधी मिळाली नाही आणि म्हणून त्यावेळेस मला असं वाटतं आई ही सगळ्यात महत्वाची असते आणि म्हणून शिवसेना प्रमुखाचा विचार या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या असतात माझी आई एक कडकपणे सोबत राहिली एखाद्यास माझ्या मनात सुद्धा एखाद्या असं काही थोडं बहुत इकडे तिकडे झालं तरी मला असं वाटतं जसं बैलाला आपण जो किंवा व्यसन म्हणतो तसं सातत्याने माझ्या आईच्या ताकदीनं आम्हाला लावलेलं आहे आणि मला असं वाटतं त्याचा सार्थ अभिमान मला आहे आणि म्हणून आज ही जबाबदारी पार पडत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य सभापती महोदय राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले राज्यपाल सुद्धा सातत्यानं या संदर्भात मदत करत असतात सहकार्य करत असतात बोलत असतात मला असं वाटतं पहिले राज्यपाल आहे की सगळ्यांशी संपर्कात असतात आणि म्हणून मी राज्यपालांचे आभार मानतो मी सातत्यानं त्यांच्या संपर्कात असतो आणि म्हणून राज्यपाल असतील मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील या सभागृहाचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं आपल्या इथले सगळे कर्मचारी मग साधा शिपाई असेल आपला आपले सगळे सिक्युरिटी असतील आपले विधानमंडळाले सगळे सचिव असतील सातत्यानं सहकार्याची भूमिका सगळ्यांनी घेतलेली मी त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार मानतो आपलं आभार मानतो आणि निश्चित देवेंद्र फडणवीसांचं वाक्य होतं मी पुन्हा येईन धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका